फार कमी लोकांच्या नशिबी असं यश मिळतं. असं काय नाटक करणं हे इतकं सोपं नाही आहे, सिनेमा करणं हे फार कठीण गोष्ट आहे ती. बऱ्याच जणांना वाटते ते फार इझी आहे म्हणून, तसं नाही आहे. ते मिळवणं फार कठीण आहे. तिने आता म्हटलं होतं ना हिने की नाटकधंदा मिळवणं फार कठीण आहे, प्रसिद्धी, पैसा मिळवणं, तर त्याच्यापेक्षा ते टिकवणं ही जास्ती फार कठीण आहे. आज तुम्ही असल्यानंतर तुम्ही पुढे एखादा केल्यानंतर तुम्ही असाल किंवा नसाल हे कोणीच सांगू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही आज असाल तेव्हा पुढे तुम्ही कसे असू शकाल याचा विचार तुम्ही त्यावेळेला केला तर तुम्ही राहू शकता. पण माझ्या आयुष्यात मी फक्त तेवढाच विचार केला की मला आत्ता जे मी करतोय हे मी आत्ता केलं, पण समजा याच्यापेक्षा काही वेगळं करता आलं तर, त्याच्यानंतर परत दुसरं हे याच्यापेक्षा काही वेगळं करता आलं तर, असं मी वेगळं करत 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 राहिलो. आणि सगळ्यात आवडीची गोष्ट माझ्या आणि मजेची गोष्ट म्हणजे हे सगळं तुम्हाला आवडलं.